AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील पर्वतरांगांमध्ये वसलेल्या चितळवेढे येथील जुन्या पिढीतील वारकरी संप्रदाय परिवारातील व्यक्तिमत्व गं .भा पार्वतीबाई बाबुराव आरोटे यांचे वयाच्या एकशे पाचव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. गोट्यातली गाय हरपली तशी माणसातली माय हरपली असं आज प्रत्येकाला जीवनात आपण किती दिवस जगणार याचा क्षणाचाही विश्वास राहिलेला नाही. मात्र जुने ते सोने या म्हणीप्रमाणे चितळवेढे गावातील एकशे पाच वर्ष आयुष्य जगणारी ती माऊली कोणाची आई, कोणाची आजी, कोणाची पणजी, कोणाची मावशी, कोणाची सासू तर नातवंडे पतवंडे यांची जुन्या आठवणी सांगणारी आजी व अनेक वर्ष एकत्र कुटुंब पद्धत सांभाळून धरणारी ती एक माऊली. तिने प्रभू रामचंद्र जन्म सोहळ्या दिवशीच या जगाचा अखेरचा निरोप घेतला. तिच्याकडे स्वच्छता या विषयाला मोठे प्राधान्यक्रम होते. घराजवळ केव्हाही व शेताच्या बांधावर तिने कधीही कचरा पडू दिला नाही. तर या ठिकाणी शेवटपर्यंत ती चालता बोलता असणारे व्यासपीठ मात्र कौटुंबिक पद्धत अत्यंत महत्त्वाची या माऊलीने जपली होती. सर्वांबरोबर सुखदुःखात व जुने व्यासपीठ म्हणून तिच्याकडे असंख्य अनुभव होते. तिच्या ज्ञानाचा सर्वांनाच मोठा आधार मिळाला. शेवटपर्यंत सर्वांनी तिला आपली आई मानत तिची सेवा केली. सेवा करत असताना तिच्या सेवेचा आदर्श आपल्या मुलांकडून घडला. नेहमी चोवीस तास जेव्हा ती बिछाण्यावर पायाने त्रस्त होती तेव्हा तिची सेवा करण्यामध्ये तिचा मुलगा याने सर्वस्व जबाबदारी घेत शेवटच्या क्षणापर्यंत आई मुलाचे नाते जपले. या सर्वांवर या पंचक्रोशीत नव्हे तर परिसरामध्ये जुन्या काळातील एकमेव आजी परिचित होती. मात्र तिने शेवटचा निरोप घेत असताना कोणालाही कधी त्रास दिला नाही व करू दिला नाही. पण तिच्या जाण्याने जुन्या परंपरेतील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व या परिवारातून निखळले निखळले. मायेचा आधारवड होता. केव्हाही कधीही तिच्याकडे गेल्यानंतर, तिच्याजवळ गेल्यानंतर चांगले राहा, मनाने चांगले राहिल्याने आनंद वाटेल अशा जुन्या आठवणींचा ती एक आधार देत होती. कोणालाही कधी त्रास दिला नाही. कोणी कधी कोणाला आपल्या गरिबीचा असला तरी कुटुंबाला कोणाच्या दारात जाऊ न देता जे घरात असेल ते सर्वांना देऊन तिने एकशे पाच वर्ष या परिवाराला एक वेगळी ओळख निर्माण करून देण्याचा प्रयत्न केला. कोणी करा निंदा, कोणी करा वंदा, मात्र सर्वांनाच ती एक आवडणारी आजी होती. शेवटपर्यंत ती सर्वांनाच आपल्या छायेत घेत होती. कोणाविषयी तिच्याकडे तिरस्कार नव्हता. सर्वच माझे कुटुंब सुखी राहावे. वयाच्या शेवटी शेवटी देहू आळंदी या ठिकाणी जाण्याचा तिला योग आला. तिच्या आयुष्यातील शंभराव्या वर्षी अभिष्ट चिंतन सोहळा करण्याचाही योग आला. मात्र हे सर्व करत असताना हे कशासाठी, कोणा कोणासाठी, या पलीकडे जाऊन माझा परिवार सुखी राहावा, या परिवारावर कुणाचीही वक्रदृष्टी होऊ नये ही तिची भावना असायची. चितळवेढे गावचे माजी उपसरपंच आनंदराव आरोटे, निवृत्ती आरोटे, रघुनाथ आरोटे, ग भा किसनाबाई मधुकर साबळे, हौसाबाई विठ्ठल भोर, मंदाबाई रामनाथ आभाळे, आशाबाई बाळासाहेब पानसरे, चितळवेढे येथील प्रवरा तीरावर त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता क्षेत्रातील असंख्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, गोठ्यातली गाय गेली, माणसातली माय हरपली, तिच्या आठवणींचा काहूर नेहमी प्रत्येकाला जाणवेल. या जन्मावर, या जगण्यावर सतत प्रेम करावे. त्याचप्रमाणे जीवन जगत असताना किती दिवस जगलो, कसे जगलो, कुणासाठी जगलो, कशासाठी जगलो हे सर्व ऐकत असताना एकशे पाच वर्ष ज्या मायेने जे विश्व निर्माण केले ते विश्व नक्कीच सर्वांना प्रेरणादायी ठरेल ठरेल हीच खली खरी तिला श्रद्धांजली. A V P news report, Bhausaheb Waghchaure Patil, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.